नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे व भरपूर एनर्जी देणारे कॅल्शियम आणि प्रोटीनयुक्त ड्रायफ्रूट्स लाडू घरच्या घरी कसे बनवावे ते बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी मी इथे अर्धा किलो खजूर घेतलेला आहे, एक वाटी मखाना, एक वाटी बारीक किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, काजू, बदाम, तीळ, साजूक तूप आणि मनुका घेतलेले आहेत. तर आता पण सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तीळ छान खरपूस चटचट उडेपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. तीळ भाजून झाली की आपण हिला साईडला काढून घेऊ. नंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालून आपण काजू, बदाम सोबतच भाजून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये अक्रोड, पिस्ता वगैरे तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकतात. नंतर काजू बदाम काढून झाले की आपण यामध्ये मनुका भाजून घेऊ. नंतर मी ते परत थोडे तूप घालून मखाणे भाजून घेणार आहे. नंतर इथे खोबरं भाजून घेऊ आपण. खोबरं भाजताना मी तूप घातलेलं नव्हतं, कारण खोबरं आधीच तेलकट असतं, म्हणून मी ते तुपाचा वापर केला नव्हता खोबरं भाजताना. नंतर हे सगळं आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. नंतर एक चमचा तूप घालून परत आपण इथे खजूर भाजून घेणार आहोत. खजूर भाजून झाले की हे सगळं थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये काजू, बदाम आणि मखाणे हे मी पल्स मोडवर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बारीक करून झालं की आपण सगळं इथे परातीत काढून घेऊ. नंतर त्याच भांड्यामध्ये आपण खजूर पण बारीक करून घेऊ. खजूर पण आपल्या इथे बारीक करून झालेला आहे. आता हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊ हाताला तूप लावून. इथे मी साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही आहे.
हे लाडू तुम्ही शुगर असलेल्या माणसांना पण देऊ शकता, ज्यांना डायबिटीज असेल त्यांना, कारण याच्यात साखरेचा आणि गुळाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. सगळं मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताला तूप लावून मी हे लाडू असे छोटे छोटे वळून घेणार आहे. अगदी सहजच एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू इथे तयार होतील. अशा प्रकारे मी ते सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. बघा, मस्त इथे सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत. आता मी इथे एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. बघा, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sunita Patil चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.